नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान संदर्भात नवीन अपडेट देणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे आणि नव्याने एक डब्ल्यू डी येणार आहे. एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होणार आहे. त्याचा थोडा परिणाम साधारण 20-21 तारखेनंतर मध्य भारतातही होऊ शकतो असं आपण सकाळच्या आणि यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि आपण असे काही व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत की शेवटच्या आठवड्यामध्ये काही हवामानात बदल होईल, हा आपला एक प्राथमिक अंदाज आहे. आपण GFS मॉडेलचा 13 तारखेचा अंदाज जर बघितला उद्याचा, तर अतिशय हलक्या स्वरूपाचा डब्ल्यू डी पूर्व आणि उत्तर भारतामध्ये आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 14-15 तारखेला विशेष अशा प्रकारचं डब्ल्यू डीचं वातावरण नाही, मात्र 16 तारखेला पुन्हा नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण बघतो 17 तारखेला देखील उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा हलका प्रभाव असणार आहे. 18 तारखेला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होऊ शकतो. 19 तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे, पूर्व भारतात डब्ल्यू डीचा विरळ प्रभाव आहे. आपण 20 तारखेला बघतो की उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. ज्याविषयी आपण सांगितलेलं आहे की उत्तरार्ध जो आहे किंवा शेवटचा आठवडा जो येतो आहे त्या आठवड्यामध्ये वातावरण बदलत आहे. आपण बघतो की अगदी विदर्भापासून तर छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या अनेक विभागामध्ये ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यानंतर आपण पुन्हा बघतो की उत्तर भारतात नव्याने एक प्रभावी डब्ल्यू डी येतोय. म्हणजे साधारणपणे असं दिसतंय की 18-19 तारखेनंतर जे वातावरण तयार होणार आहे भारतामध्ये ते जानेवारी आणि गेलेल्या फेब्रुवारीपेक्षा वेगळं असणार आहे. आपण मुद्दाम एक दोन वेगवेगळ्या मॉडेलमध्ये हा अंदाज घेत असतो. 13, 14, 15 तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही, मात्र 16 तारखेपासून हवामानात बदल होऊ शकतो. 17 तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल. 18 तारखेलाही त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल. 19 तारखेलाही प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याची शक्यता रेनफॉल मॉडेलने दाखवली आहे. या मॉडेलने देखील अगदी मध्य भारतामध्ये देखील पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज जाहीर केला आहे. परंतु या अंदाजात आपण जसं अंदाजाच्या जवळ जातो तसा अंदाज बदलतो, हा आपल्या यापूर्वीचा अनुभव आहे. त्यामुळे हे अंदाज बदलू शकतात हे गृहीत धरून चाला, कारण हा काही पावसाळा नाही.
आपण बघतो 21 तारखेला देखील वेगळ्या प्रकारचं वातावरण भारतामध्ये आहे. मध्य भारतावर आणि पूर्व भारतात देखील पावसाळी वातावरण 21 तारखेला असेल. हा 22 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. उत्तर भारतात पुन्हा प्रभावी डब्ल्यू डी अगदी राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यांमध्ये प्रभाव असेलच, परंतु त्याबरोबरच तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये देखील प्रभाव निर्माण होऊ शकतो. आपण जसं GFS मॉडेलचा दोन पद्धतीचा अंदाज बघितला आहे दोन मॉडेलच्या माध्यमातून, तसंच आपण ECMWFचाही दोन मॉडेलच्या आधारे अंदाज बघत असतो. 13, 14, 15 तारखेला याही मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 14 तारखेला वातावरण नाही आहे, 15 तारखेलाही वातावरण नाही आहे, 16 तारखेला देखील वातावरण नाही. 17 तारखेपासून हळूहळू वातावरण बदलायला सुरुवात होईल. 18 तारखेपासून त्याचे बदल आपल्याला भारतामध्ये दिसू लागतील. आपण साधारण 20 तारखेला बघतो उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी आपण बघतो. 21 तारखेला पूर्व भारतामध्ये थोडं वातावरण आहे. 22 तारखेला वातावरण बदललं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये वातावरणात अजून बदल दाखवलेला नाही ECMWF मॉडेलने. 24 तारखेला आपण बघतो विशेष बदल नाही. 25 तारखेला आपल्याला अपेक्षित बदल या ठिकाणी दिसतोय. बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाब आणि उत्तर भारतातील तीव्र डब्ल्यू डी हे जे चित्र आहे ते आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये आत्तापर्यंत दिसलेलं नव्हतं, जे आत्ता आपल्याला दिसतंय. हे 26 तारखेला आपण बघतो की डब्ल्यू डी पूर्वेकडे सरकतोय, तर कमी दाब हा दक्षिण भारताच्या दिशेने बंगालच्या उपसागरातून सरकतोय. हा हवामानातला बदल आहे. आणि मी जे सातत्याने सांगत आलो आहे की शेवटचा आठवडा हा हवामान बदलाचा आहे आणि हाच तो बदल आहे. आपण मिनिमम टेम्परेचरचाही अंदाज मधून मधून बघतो आहोत. 13 तारखेला उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रमाण अधिक असेल, जवळपास 10, 12 ते 14 अंशापर्यंत ते असणार आहे. थोडा बदल त्याच्यामध्ये 14 तारखेला होईल. 15 तारखेला देखील त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे. प्रत्येक दिवशी आपण पुढे पुढे बघतो की हे थंडीचा प्रभाव कमी होत जाणार आहे आणि मग साधारण 19 तारखेपासून थंडीचा प्रभाव जास्त कमी होईल. 21 तारखेपासून उन्हाळ्याचा संकेत आपल्याला महाराष्ट्रामध्ये येतोय. म्हणजे आपल्याला पहाटेपासूनच म्हणजे मिनिमम टेम्परेचरच साधारण 24 अंश ते 22 अंशापर्यंत जाईल असं दिसतंय. त्यामुळे आपल्याला उन्हाळ्याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये 21-22 तारखेपासून जाणवेल असा प्राथमिक अंदाज आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या तरी 26 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरणाचा सध्या तरी स्पष्ट संकेत दिलेला नाही. मात्र आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये अगदी अंदमान निकोबार बेटांपर्यंत मोठा कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय. पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये अगदी नवी दिल्लीपर्यंत पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यामुळे हवामानात बदल होणार आहे. आपण बघितलं होतं की साधारण 25 आणि 24 तारखेला वातावरणात ढगाळ परिस्थिती आणि थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं. आज मात्र आपण बघतो की विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये सध्या 26 तारखेपर्यंत दाखवलं जात नाही आहे. परंतु असं असलं तरीही आपल्याला 21 ते 27-28च्या दरम्यान वातावरणात बदल जाणवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.